नो, शेतकरी हा शेती करतो ती आतबट्ट्याची. काही खरं नसतं. किती पाऊस आला, गारा आल्या, काही आलं तर आलं, घरात नाही तर काहीच उरत नाही. सगळं साफ होऊन जातं या पावसानं, वादळानं. म्हणून मी या भीतीची शेती नावाची कविता लिहिली. निसर्ग कोपला हरवला नीती, निसर्ग कोपला हरवला नीती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती. लहरी पाऊस पडे कधी मधी, करू कशी पेरणी कोरडीच माती, करू कशी पेरणी कोरडीच माती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती. कधी मधी पिकलं भाव नाही त्याला, कधी मधी पिकलं भाव नाही त्याला, फुकटात लुटलं दलालाची खोती, आणि सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती. कधी आल्या गारा, कधी आला वारा, नागावला शेतकरी झाला फेकपती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती. कधी आली धुई, कधी बोंडाळी, कधी आली धुई, कधी बोंड आळी, आमच्याच का भाळी, आता खोळी झाली मती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती, सांगा कशी करू आता बट्ट्याची शेती.